तिवसा शहरातील वाय डी डी कॉलेजमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या द्वारा दिनांक चौदा मे ते एकोणीस मेपर्यंत सुदर्शन क्रिया या विषयावर शिबिराचे आयोजन केले आहे श्री नानाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर आज रोजी संपन्न झाले माणसे निरोगी व आनंदी राहावी हा या शिबिराचा मुख्य हेतू आहे या शिबिराचे मुख्य वैशिष्ट्य सुदर्शन क्रिया योग ध्यान परस्पर प्रक्रिया आणि व्यावहारिक शहाणपणा श्री नानाजी कुकडे यांनी टी सी एन न्यूजला या शिबिराचे फायदेसुद्धा सांगितले जीवनातील समाधान पन्नास टक्के वाढते शांत झोप नव्वद टक्क्यांनी वाढते प्रतिकारशक्ती पस्तीस टक्क्याने मजबूत होते नैराश्य एकाहत्तर टक्क्याने कमी होते आणि सदुसष्ट टक्के चिंता कमी देखील होते मी नाना कुकडे रिटायर्ड गव्हर्नमेंट ऑफिसर आहे आर्ट ऑफ लिंगचं गेल्या वीस ते बावीस वर्षापासून जोडलेलं आहे सध्या आर्ट ऑफ लिविंगचं प्रशिक्षक म्हणून काम करतो आहे आर्टॉपिंग ही संस्था विश्वामधील सगळ्यात मोठी व्हॉलेंटिअर बेस्ड नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे आणि जवळपास एकशे ऐंशीपेक्षा जास्त देशामध्ये आर्टॉपिंगचं मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे वेगळे प्रोजेक्ट राबवले जातात जसं नद्याचं पुनर्जीवन आहे महिला सक्षमीकरण आहे नशामुक्त भारत याच्यासाठी काम करत आहे कैद्यांचं पुनर्वसन आहे असे अनेक प्रोजेक्ट राबवले जातात मानवी कल्याणाच्यासाठी हॅक हॅपिनेस प्रोग्राम म्हणून राबवला जातो ज्याच्यामध्ये की सुदर्शन क्रिया ही प्रमुख अंग आहे त्याचं यामध्ये योगा प्राणायाम ध्यान ध्यान हे सर्व प्रकारे शिकवले जाते यांचे संस्थापक जे आहे ते आहे परमपूज्य श्री रविशंकर रविशंकरजी आणि यांचा मुख्य हेतू जो आहे हिंसामुक्त समाज आणि तणाव मन असं या आधारे ही फाउंडेशन काम करते आहे याचं मुख्यालय जे आहे ते आहे बेंगलोर इथे जय गुरुदेव मी राजेश दिवे दिवसा आर्ट ऑफ लिव्हिंग व्हॉलेंटिअर म्हणून काम करतो वास्तविक पाहता हा जो कार्यक्रम आहे हा सुदर्शन क्रियेचा कार्यक्रम है, आहे आणि हॅपीनेस प्रोग्राम म्हणून असतो याची जी सुरुवात जी झाली श्री श्री रविशंकरांनी एकोणीसशे एकसष्ट साली बँगलोर येथे चालू केली आणि हा हॅपीनेस प्रोग्राम जवळपास एकशे ऐंशीपेक्षा जास्त देशामध्ये सुरू आहे यात प्रामुख्यानं जे आता जे सध्या सुरू आहे जे प्रत्येक व्यक्तीवर ताण तणाव आहे चिंता आहे यातून मुक्तता करण्यासाठी म्हणून हा हॅपीनेस प्रोग्राम घेतो हा सगळा श्वासाच्या प्रक्रियेवर अवलंबून आहे मन आणि श्वास याचं कुठेतरी सांगळ करून त्याला एकत्र एका ठिकाणी स्थिर करतात आणि त्याच्यामुळं त्या आपण त्या प्रेझेंट्समध्ये राहून फ्युचर आणि पास्टचा दोन्ही याचा विचार न करता प्रेझेंटमध्ये राहून आपण त्याचा आनंद करायचा आहे आनंद मिळवू शकतो या प्रक्रियेतून आपल्याला ते जनसामान्यत जे करायचं आहे त्याकरता हा प्रोग्राम घेतलेला आहे जय जय गुरुदेव चौदा तारखेपासून आपल्या दिवसा शहरामध्ये या आर्ट ऑफ लिव्हिंग या शिबिराचं आयोजन आहे आणि सकाळी सहा ते नऊ हा क्लास या ठिकाणी चालतो यामध्ये प्राणायाम आणि मी पहिल्यांदाच अनुभवतो अशी क्रिया सुदर्शन क्रिया आपल्याला आपल्या शरीरामध्ये आप अप्ल, आपलं शरीर आपल्याला कसं जागृत करता येते आणि एक न वेगळीच अनुभूती या सुदर्शन क्रियेच्या माध्यमातून मिळते जवळपास सर्वच लोकांनी क्रिया अनुभवली राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे ध्यान सांगितलं अपने आत्मके चिंतनमे हरदम जागृत राहिणारे ओहम सोहम अपनी अंतर्दृष्टी अंतरदृष्टीविरखना आहे श्री श्री जी यांच्या यांनी जी आर्ट ऑफ लिव्हिंग ही चळवळ समाजासाठी चालू केलेली आहे कुठेतरी राष्ट्रसंतांनी त्या काळात सांगितलेल्या ध्यानातून श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा कुठेतरी मेळ बसतो आणि त्या ध्यानातलीच क्रिया सुदर्शन क्रिया आज या ठिकाणी आम्ही अनुभवतो आणि त्या त्यापासून आपल्याला आपल्याला शरीरासाठी होणारे अनेक फायदे गुरुजींनी या ठिकाणी सविस्तर सांगितले आणि हा क्लास केल्यानंतर आपल्याला दररोजच्या रुटीनमध्ये ही सुदर्शन क्रिया प्राणायाम या सगळ्या गोष्टीचा लाभ प्रत्येकाला या क्लास करणाऱ्याला या ठिकाणी होणार आहे आणि निश्चितच आयुष्य सुकर करण्यासाठी ही क्रिया या ठिकाणी आम्हाला उपयोगी पडणार आहे सर्वांनी जास्तीत जास्त आर्ट ऑफ लिव्हिंग आणि सुदर्शन क्रिया प्राणायाम याकरिता जास्तीत जास्त पुढे येणं गरजेचं आहे मी खरोखर या ठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला जे शिबिर आयोजित केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि खूप छान अनुभव या शिबिरातनं आले अनुभवायला मिळाले जगायला मिळाले धन्यवाद जय गुरुदेव